2024 या वर्षाच्या सुरुवातीलाच पोलीस भरतीची सुरुवात झालेली आहे आणि पोलीस भरतीमध्ये थोड्या तितक्या नव्हे तर जवळपास 17,000 जागांची भरती निवडणुकीपूर्वी होणार आहे आणि त्या भरतीसाठी जो अभ्यासक्रम लागणार आहे, पोलीस भरतीची जी लेखी परीक्षा होणार आहे त्या लेखी परीक्षेमध्ये आपल्याला कोणते विषय आणि कोणत्या विषयावरचे कोणत्या घटकांवरती प्रश्न विचारले जाणार आहेत त्या सर्वांचा जो तपशील आहे तो आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच इन शॉर्ट आपण या व्हिडिओमध्ये पोलीस भरती 2024 साठी जो अभ्यासक्रम आहे त्याचे संपूर्ण डिटेल पाहणार आहोत. ठीक आहे, विषय कोणते असणार आहेत, कोणत्या विषयाला किती गुण असणार आहेत, त्याचबरोबर त्यामध्ये किती घटक, कोणते घटक इन्क्लूड केले जाणार आहेत आणि प्रत्येक विषयाला मार्क्स किती असणार आहे, हे संपूर्ण डिटेल्स आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, तर चला पुढे आपण पाहतोय महाराष्ट्र पोलीस कॉन्स्टेबल लेखी परीक्षेचे स्वरूप. लेखी परीक्षा जी होणार आहे त्या लेखी परीक्षेचे स्वरूप महाराष्ट्र पोलीस कॉन्स्टेबल या परीक्षेसाठी काय असणार आहे, या पदासाठी काय असणार आहे. ठीक आहे, आपण तीन टॉपिक पाहणार आहोत, विभाग, त्यानंतर एकूण प्रश्न आणि एकूण गुण. कोणत्या विभागाला किती एकूण प्रश्न विचारले जाणार आहेत आणि त्यासाठी गुण किती असतील हे आपण पाहणार आहोत. पहिला विभाग पहा, गणित या विभागासाठी एकूण 25 प्रश्न विचारले जाणार आहेत आणि प्रत्येक प्रश्नासाठी एक गुण म्हणजेच एकूण 25 प्रश्नांसाठी तुम्हाला गणित या विषयावरचे प्रश्न सोडवावे लागणार आहेत. दुसरा विभाग पाहूया. दुसरा विभाग आहे बुद्धिमत्ता चाचणी. बुद्धिमत्ता चाचणी या घटकावरती सुद्धा 25 प्रश्न विचारले जाणार आहेत आणि त्या 25 प्रश्नांसाठी गुण असणार आहेत 25. आता या सर्व विषयांमध्ये घटक कोणते असणार आहेत हे सुद्धा आपण पुढे पाहणार आहोत. ठीक आहे, तिसरा टॉपिक आहे मराठी, तुमचा आवडता विषय. मराठी विषयासाठी 25 प्रश्न आणि 25 गुण या ठिकाणी तुमच्या या परीक्षेमध्ये असणार आहेत. चौथा टॉपिक आहे अतिशय व्हॅस्ट असणारा असा टॉपिक आहे सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी. 25 प्रश्न या घटकावरती सुद्धा विचारले जाणार आहेत. त्यासाठी तुम्हाला अतिशय अपडेटेड राहावं लागणार आहे, तरच तुम्ही हा जो घटक आहे किंवा हा जो विभाग आहे यावरचे प्रश्न सोडवू शकता. 25 गुण या विभागासाठी सुद्धा असतील. ठीक आहे, आता एकूण पाहूया. एकूण या ठिकाणी 4 विभाग आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला 100 प्रश्न 100 गुणांसाठी विचारले जाणार आहेत, म्हणजेच एक प्रश्न एका गुणासाठी विचारला जाणार ठीक आहे, पुढे पाहूया कालावधी. आता कालावधी आहे 90 मिनिटे. 90 मिनिटांमध्ये तुम्हाला 100 गुणांसाठी 100 प्रश्न सोडवायचे आहेत. म्हणजे तुम्ही आता कॅल्क्युलेशन करायचं की 90 मिनिटे 100 प्रश्नासाठी, मग एक प्रश्न किती सेकंदामध्ये सोडवून झाला पाहिजे, कोणत्या घटकाला जास्त वेळ द्यायचा, कोणता घटक पटपट सोडवून झाला पाहिजे, हे तुम्ही नियोजन करून केलं तरच तुम्ही या परीक्षेला क्रॅक करू शकता, अन्यथा तुम्हाला त्रास होऊ शकतो. ठीक आहे, आता पुढे जाऊया आपण. महाराष्ट्र पोलीस ड्रायव्हर या पदासाठी सुद्धा लेखी परीक्षेचे जे स्वरूप आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. यामध्ये थोडेसे वेगळे घटक आहेत किंवा वेगळे विभाग आहेत ते आपण पाहून घेऊया. ठीक आहे, पहिला विभाग आहे गणित. गणित विभागामध्ये या ठिकाणी तुम्हाला 20 प्रश्न विचारले जाणार आहेत आणि 20 गुण असणार आहेत. या ठिकाणी पहा, प्रश्न कमी झालेले आहेत, त्याचप्रमाणे गुणसुद्धा कमी झालेले आहेत. ठीक आहे, पुढचा विभाग आहे बुद्धिमत्ता चाचणी. बुद्धिमत्ता चाचणीमध्ये 20 प्रश्न आणि 20 गुण तुम्हाला सोडवावे लागणार आहेत. तिसरा विभाग आहे मराठी. मराठीचे 20 प्रश्न सोडवायचे आहेत आणि त्याद्वारे तुम्हाला 20 गुण मिळणार आहेत. चौथा टॉपिक आहे सामान्य ज्ञान चालू घडामोडी. यामध्ये सुद्धा 20 प्रश्न आणि 20 गुण. मित्रांनो, ड्रायव्हर या लेखी परीक्षेमध्ये, ड्रायव्हर या पदासाठी लेखी परीक्षेमध्ये आणखी एक टॉपिक, आणखी एक विभाग ॲड केला गेलेला आहे आणि तो विभाग म्हणजे वाहतुकीचे नियम. वाहतुकीचे नियम या घटकावरती, या विभागावरती तुम्हाला एकूण 20 प्रश्न असणार आहेत. हे 20 प्रश्न फक्त त्याच विद्यार्थ्यांसाठी असतील जे विद्यार्थी महाराष्ट्र पोलीस ड्रायव्हर या पदासाठी परीक्षा देण्यासाठी ॲप्लिकेशन करतील. आणि जो पाचवा विभाग आहे वाहतुकीचे नियम, 20 प्रश्न त्यासाठी असतील आणि 20 गुण या ठिकाणी सुद्धा असणार आहेत. आता पाहूया एकूण 100 प्रश्न आणि त्यासाठी असणार 100 गुण. म्हणजेच ड्रायव्हर या पदासाठी सुद्धा तुम्हाला एका प्रश्नाला एकच गुण मिळणार आहे. ठीक आहे, आता पाहूया कालावधी. 90 मिनिटे. यापूर्वीच्या पदासाठी सुद्धा 90च मिनिटे होती, या पदासाठी सुद्धा तुम्हाला 100 प्रश्नांसाठी 100 गुणांसाठी 90 मिनिटे मिळणार आहेत. कॅल्क्युलेशन करायचे की एका प्रश्नासाठी तुम्हाला किती सेकंद द्यायचे, कोणत्या प्रश्नांवरती भर द्यायचा, कोणत्या विषयावरती भर द्यायचा, तुम्ही स्कोर कोणत्या विषयामध्ये करू शकणार आहात, कोणता विषय तुम्हाला जड जातोय, याचं नियोजन करूनच तुम्ही अभ्यासाला लागायचंय. ठीक आहे, आता पाहूया आपण जे विषय आहेत, जे चारही विभाग आहेत महत्त्वाचे, त्यामध्ये कोणकोणते घटक त्या विषयांतर्गत समाविष्ट केलेले आहेत. पहिला विषय घेऊया गणित. पहिला विषय आहे गणित. यामध्ये पहा संख्याज्ञान, संख्यांचे प्रकार, व्यवहार्य अपूर्णांक, दशांश अपूर्णांक, मसावी आणि लसावी, वर्गमूळ, घनमूळ, घातांक, गुणोत्तर प्रमाण, पदावली, काळ काम वेग, सरळ व्याज, नफा तोटा, वयवारी, सरासरी, शेकडेवारी, परिमाणे आणि त्याचबरोबर भूमितीय संकल्पना या घटकांवरती गणित या विषयांतर्गत प्रश्न विचारले जाणार आहेत. तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे या सर्व घटकांवरती आधारित तुम्हाला 25 प्रश्न या परीक्षेमध्ये विचारले जाणार आहेत आणि जे असतील तुम्हाला 25 गुणांसाठी. ठीक आहे, पुढच्या विभागाकडे जाऊया. पुढचा विभाग आहे बुद्धिमत्ता चाचणी. बुद्धिमत्ता चाचणी हा विभाग सुद्धा तुम्हाला 25 गुणांसाठी आहे आणि यामध्ये तुम्हाला खालीलप्रमाणे या ठिकाणी उपघटक जे या परीक्षेसाठी देण्यात आलेले आहेत. पहा कोणते आहेत. क्रमबद्ध मालिका, संख्या संचांतील अंक शोधणे, सांकेतिक लिपी किंवा भाषा, समान संबंध, आकृत्यांतील अंक शोधणे, वेन आकृतीवरती आधारित प्रश्न असतील, कालमापन, रांगेवर आधारित प्रश्न असतील, विसंगत पद ओळखणे, दिलेल्या पदामधून विसंगत पद ओळखणे, निरीक्षण किंवा आकलन, विधाने व अनुमाने, आकृतीची आरशातील प्रतिमा व त्याचबरोबर पाण्यातील प्रतिबिंब, दिशा व अंतर, घड्याळ, नातेसंबंध आणि त्याचबरोबर इतरही अनेक घटक आहेत ज्यावरती बुद्धिमत्ता चाचणी या विषयामध्ये तुम्हाला प्रश्न विचारले जातील. ठीक आहे, पुढच्या विभागाकडे आपण जाऊया. पुढचा विभाग आहे मराठी व्याकरण. अतिशय सोपा विषय आहे, तुमच्या स्कोरिंगसाठी अतिशय महत्त्वाचा विषय. ठीक आहे, जर मराठीवर लक्ष केंद्रित केलं तर हा विषय तुम्हाला स्कोअर करून देऊ शकतो. या विषयामध्ये तुम्हाला वेळसुद्धा अतिशय कमी लागणार आहे, त्याचबरोबर तुमचा स्कोअरसुद्धा याच विषयामधून होईल. मराठी विषय या अंतर्गत वाक्यरचना, शब्दार्थ, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, त्याचबरोबर प्रयोग, समास, म्हणी, वाक्प्रचार, वाक्यात उपयोग करणे, समूहदर्शक शब्द, ध्वनिदर्शक शब्द, प्राणी व त्यांची घरे आणि प्राणी व त्यांची पिल्ले या महत्त्वाच्या घटकांवरती मराठी व्याकरणांतर्गत प्रश्न विचारले जातील. अतिशय सोपा विषय आहे, स्कोरिंगसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. पुढचा टॉपिक घेऊया आपण. विषय आहे सामान्य ज्ञान व चालू घडामोडी. अतिशय वॅस्ट सब्जेक्ट आहे, जास्त वाचावं लागणार आहे, जास्त अभ्यास करावा लागणार आहे. या अंतर्गत पाहूया कोणकोणते घटक आहेत. सामान्य विज्ञान, त्याचबरोबर इतिहास, भूगोल, भारताची राज्यघटना, माहिती तंत्रज्ञानसुद्धा त्यामध्ये ॲडेड आहे, प्रसिद्ध पुस्तके आणि त्यांचे लेखक आणि चालू घडामोडी हा सगळ्यात मोठा घटक, चालू घडामोडी आणि इतर जनरल टॉपिक.
इतक्या घटकांवरती सामान्य ज्ञान व चालू घडामोडी या विषयांवरती, या घटकांवरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत. 25 मार्कासाठी यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातील. आता काही महत्त्वाच्या सूचना आहेत पहा. परीक्षेत निगेटिव्ह मार्किंग असणार नाही. ठीक आहे, परीक्षेत बिलकुलही निगेटिव्ह मार्किंग असणार नाही. प्रश्नाचं उत्तर चुकलं तरी तुम्हाला तुमच्या मिळालेल्या मार्कांमधून एकही गुण कमी होणार नाही, म्हणजेच निगेटिव्ह मार्किंग नाही. परीक्षा मराठी भाषेतून होणार आहे. ठीक आहे, अतिशय महत्त्वाची गोष्ट. परीक्षेचा एकूण कालावधी 1.5 तासांचा म्हणजेच 90 मिनिटांचा असणार आहे. परीक्षेचं नियोजन, प्रश्न कसे सोडवायचे, कोणता विषय आधी घ्यायचा, या सर्वांचे नियोजन तुम्हाला करावं लागणार आहे. ठीक आहे, पुढे आहे लेखी परीक्षा वस्तुनिष्ठ प्रकारची आहे, म्हणजेच MCQ multiple choice questions यामध्ये असतील. प्रत्येक प्रश्नासाठी वेगवेगळे 4 पर्याय असतील आणि त्या पर्यायामधील अचूक उत्तर तुम्हाला निवडायचं असतं. ठीक आहे, 100 प्रश्न असतील ज्यात प्रत्येक बरोबर उत्तरासाठी 1 गुण दिला जाईल. 100 प्रश्नांसाठी 100 गुण तुम्हाला ठेवलेले आहेत. ठीक आहे, पुढे आहे उमेदवारांसाठी लेखी परीक्षेमध्ये एकूण 40% गुण मिळवणे अनिवार्य आहे. म्हणजे जो उमेदवार या परीक्षेला अटेम्प्ट करील त्याला जर पात्र व्हायचं असेल तर त्यांनी एकूण 40% गुण मिळवणे अनिवार्य असणार आहे. 40% जर कमी मार्क मिळाले तर तो उमेदवार अपात्र ठरवला. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो वेगवेगळ्या विषयांसाठी वेगवेगळ्या वेटेज, वेगवेगळ्या घटकांसाठी वेगवेगळ्या वेटेज या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. पोलीस भरती संदर्भात आपण यापुढे अनेक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहोत आणि याच प्रकारची अशी वेगवेगळी माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.